डॉक्टर अशी विनंती करण्यात येत आहे. अच्छा, असित असित कुमार कांबळे यांनी या ठिकाणी यावं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
महाराष्ट्र राज्याचे माजी वैद्यकीय शिक्षण मंत्री आदरणीय आमदार अमित भैया देशमुख साहेब हे या ठिकाणी विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पुष्पहार घालून अभिवादन करत आहेत. ते या ठिकाणी पंचशील धम्मध्वजाचे ध्वजारोहण होईल.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या मी लाख लाख शुभेच्छा आपणा सगळ्यांना व्यक्त करतो. भारताच्या संविधानाचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना अभिवादन करतो, त्यांच्या चरणी नतमस्तक होतो. भारत देशाची जडणघडण ही परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे घडलेली आहे, हे आपणा सर्वांना ज्ञात आहे. आज खऱ्या अर्थानं परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मार्गाने मार्गक्रमण करण्याची आवश्यकता आहे असं मी म्हणालो तर ते चुकीचं होणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणाले होते, हम गुलाम नहीं, हम योद्धा वंश के हैं. आणि हाच विचार आज अंगीकारून परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार, आचार, ध्येय, धोरण जपण्याची वेळ आलेली आहे. एवढं या निमित्तानं मी विनम्रपणे आपल्या पुढं मांडू इच्छितो. सार्वजनिक जयंती समिती यांना धन्यवाद देतो की त्यांनी अतिशय सुंदर आयोजन परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीचं या ठिकाणी केलेलं आहे. पयानंद भंतेजी यांनी नेहमीच बुद्ध विचार, बुद्ध आचार, बुद्ध प्रचार यासाठी ते हिरिरीने कार्यरत राहिलेले आहेत. त्यामुळे त्यांचे देखील आज आपल्या सर्वांच्या वतीनं मी मनस्वी स्वागत करतो आणि त्यांच्या या कार्यास शुभेच्छा व्यक्त करतो. यापेक्षा अधिक भाष्य करण्याची आवश्यकता नाही. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार, यांचे आशीर्वाद आपणा सर्वांना योग्य मार्ग दाखवेल अशी आशा बाळगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.